नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचणार आहे, ते तुम्हाला वाचायला आवडलं तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन संदेश. लहानपणी सगळ्यांनी खूप गोष्टी वाचलेल्या असतात. त्यात ससा म्हणाला, वाघ म्हणाला, कोल्हा म्हणाला, अशा प्राण्यांच्या बोलण्यातून एक संदेश मिळायचा. गोष्टीत प्राणी बोलायचे, ते कसे काय बोलतात हा प्रश्न कुणाला कधीच वाटला नाही, कारण अशा गोष्टी मनोरंजक असायच्या. त्यामुळे प्राणी प्रत्यक्ष बोलतात, कृती करतात ही गोष्ट खऱ्यासारखी समजून चालायचं. असं भासमान विश्व सर्वांनी गोष्टीतून अनुभवलंय. पण खरंच एखाद्या वाघाने, म्हणजे अगदी प्रत्यक्ष वाघाने माणसांना संदेश दिलाय अशी खरी गोष्ट काही दिवसांपूर्वी घडली. <clears throat> यावर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण विश्वास ठेवावा लागेल. या गोष्टीचा कोणीतरी व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकला. ती एक वाघीण होती, ताडोबा व्याघ्र प्रकल्पात राहणारी, अतिशय सुंदर, सडपातळ, डोळ्यात निळसर झाक असलेली. तिचं नावही सुंदर, नयनतारा. तर झालं असं की ती बंधाऱ्यावर पाणी पित असताना तिला पाण्यावर तरंगत असलेली प्लास्टिकची बाटली दिसली. बाटली वाहत येत होती. तिने प्रयत्नपूर्वक तिला पकडण्याचा प्रयत्न केला. नंतर तिने बाटली तोंडात धरली आणि बांधावरनं चालत येऊन रस्त्यावर आणून टाकली. एका पर्यटकाने तिच्या या कृतीचा संपूर्ण व्हिडिओ काढला. अर्थात तो सोशल मीडियावर टाकला आणि व्हायचा तो परिणाम झाला. काहीच्या काहींच्या प्रति प्रतिक्रिया आल्या. तो वनरक्षकांनी पाहिला आणि ट्विटरवर टाकला. त्यानंतर तो प्रचंड वेगाने व्हायरल झाला. आरक्षित जंगलात पर्यावरणाला घातक प्लास्टिकची बाटली कशी आली, कुणी टाकली? वाघाने मात्र या कृतीचा निषेध केला आणि ती बाटली चक्क पाण्यातून बाहेर काढून दूर नेऊन टाकली. हा व्हिडिओ बॉलिवूडपासून राजकीय नेत्यांपासून अनेकांनी पाहिला. अनेक सेलिब्रिटी या व्याघ्र प्रकल्पाला भेट देत असतात. त्यात ही नयनतारा वाघीण खास आवडते. तिच्या या कृतीने सर्वांना भारावून टाकलं. हा व्हिडिओ अगदी देशभर पसरला. तो अनेकांनी कार्यक्रमातून दाखवला. पंतप्रधानांना सुद्धा सर्वांनी सगळं सर्वांनी पाहिला. जो संदेश माणसाने दिला पाहिजे आणि पाळला पाहिजे तो संदेश एका वाघिणीने दिला. जणू व्याघ्र प्रकल्पातील आरक्षित जंगलातील अस्वच्छतेकडे लोकांचं लक्ष वेधून घेतलं.
आणि पर्यावरण राखण्याचा संदेश जगाला दिला. ही गोष्ट अनेकांनी पाहिली. या प्रकल्पात अनेक पर्यटक जिप्सीतून येत असतात. गाईड त्यांना सूचना देत असतात. तरी अनेकांच्या हातून काही वेळा अशा निरुपयोगी वस्तू टाकल्या जातात. ताब ताडोबात पाण्याच्या प्लास्टिक बाटलीवर बंदी आहे. अनेक प्रकारे खबरदारी घेतली जाते. तरी सुद्धा ही घटना घडावी आणि एका वाघिणीने जणू त्याचा निषेध करावा, ही गोष्ट कमाल झाली. असा संदेश समाज माध्यमांवर पसरला. तर आजही सर्वांना प्राण्यांनी धडा दिला हे खरे. <clears throat> ही गोष्ट काही दिवस लोकांच्या तोंडी राहील, तिचे खूप कौतुक होईल. तरी पण माणूस तो माणूस, काही दिवसात विसरून जाईल. पण वाघिणीचा व्हिडिओ मात्र कायम लक्षात राहील. लहानपणी ऐकलेल्या प्राण्यांच्या गोष्टी जशा ऐकल्या तशाच ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात राहील. तर या व्हिडिओनी पर्यावरणाचा मुद्दा पुन्हा ऐरा ऐरणीवर आणला. खरं तर पर्यावरणाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आहेच, कारण अनेक कारणांनी सगळं जगच प्रदूषणाच्या विळख्यात सापडलेलं आहे. त्यात त्याचा परिणाम जीवसृष्टीवर होऊ लागलाय. त्यातच जंगलांना सुरक्षित ठेवण्याचं काम चालू आहे. म्हणूनच जंगलात आज वाघ पाहायला मिळतात. ज्या जंगलामध्ये वाघ असतो ते जंगल पर्यावरणदृष्ट्या श्रीमंत मानलं जातं. वाघ असलेल्या जंग जंगलात निसर्गाची जैव साखळी शाबूत असते. मार्जार कुळातले सर्व प्राणी मांसाहारी आहेत. त्यांची जीवनशैली सारखीच आहे. ते भक्ष्य पकडून शिकार करून अन्न मिळवतात. त्यामुळे जंगलात जैव साखळी टिकून राहण्यासाठी दक्षता घेतली जाते. त्यामुळे तरुणाईत येण्यासारख्या वाघाला वाघांना पिल्लांना आगळ्या वेगळ्या वस्तूंचे आकर्षण वाटते. एखादी वस्तू तोंडात पकडून खेळण्यात काही वेळ ते घालवतात. त्यामुळे नयनतारा वाघिणीने कुतूहलाने ती बाटली तोंडात धरून नेली आणि नंतर टाकून दिली. तिच्या या कृतीने ज्वलंत समस्येवर बोट ठेवलं एवढं निश्चित. ज्या ज्यावेळी एखाद्या प्राण्याची, पक्षाची संख्या कमी होते त्या त्यावेळी ते प्राणी पक्षी वाढवण्याचा प्रकल्प हाती घेतला जातो. कारण प्रत्येक जीव या जैव साखळीशी निगडीत आहे. माणसाचं काय? माणसांची संख्या वाढते आहे, पण आरोग्याचं काय? प्रश्न मोठा आहे. त्यासाठी या वाघिणीचा संदेश पुरेसा आहे.